कुणबी समाजोन्नती संघ मुंबई संलग्न कुणबी युवा मुंबई आयोजित युवा परिवर्तन संयोजित हॉटेल मॅनेजमेंट सेमिनार.
ज्या संस्थेच्या मार्फत आपण हा कार्यक्रम गेली 11 वर्ष अव्याहतपणे करत आलेलो आहोत आणि ज्या संस्थेपेक्षा जास्त युवक युवतींना हॉटेल मॅनेजमेंटच्या माध्यमातून रोजगाराची संधी निर्माण करून दिली आहे, भवानी सर यांनी सुद्धा या विषयावर करायचं आहे. जोरदार काय व्हायला पाहिजे त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर मी प्रत्येक गोष्टीचा शुभारंभ बरेच जण आपापल्या दैवतानुसार करतो. ती देवांची निर्मिती सगळ्यांच्या आपल्या घरातून झालेली आहे, परंतु ज्या संस्थेच्या मार्गावर चालतो आहोत त्या संस्थेच्या ज्यांचा मार्गक्रमण आहे त्यावर आपण करतो आहोत. माननीय वने सर, आज माधव श्री सानप सर आपले भोसले सर
ओके.
आणि महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याची विनंती करतो. माननीय वणे सर, कुणबी समाजोन्नती संघाचे जनरल सेक्रेटरी. एक जोरदार घोषणा देणार ना सगळे? एक घोषणा देणार ना सगळे? अरे हो, नाही, नक्की. बालक रयत स्वराज्य संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती राज की, महाराज की. धन्यवाद. बहुजनांचा लाडका राजा सम्राट बळीराजा, बहुजनांच्या आणि कुणब्यांचे खरे स्वराज्य संस्थापक राजमाता जिजाऊ, रयत स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय शंभूराजे आणि दुःख दारिद्र्याच्या गर्तेत अडकून पडलेल्या समस्त बहुजन वर्गाला यातून बाहेर काढण्यासाठी ज्यांनी आत्मसमर्पण केलं असं म्हटलं तर ते क्षणभर चुकीचं ठरणार नाही. असे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या महामानवांसोबतच माझ्या समाजाला एक स्वतंत्र चेहरा असायला हवा. या उदात्त हेतूतून 1920 साली ज्यांनी कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या सामाजिक संस्थेची निर्मिती केली ते संस्थापक माळी गुरुजी, पेजे साहेब, वाघे शेठ या सगळ्या महामानवांना एकदा पुन्हा आपण जोरदार टाळ्याच्या गजरात मानवंदना देऊ. 1920 साली सुरू झालेली ही संस्था आज शतकोत्तर पार पाडत तेवढ्याच ताकदीनं आणि जोमानं पुढे जाते आहे आणि या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम हाती घेतले जात असतात. 2015 पासून तेवढ्याच ताकदीनं हा उपक्रम आपण राबवत आहोत, तळागाळात पोहोचवत आहोत. त्यावेळेस कुणबी युवाच्या रोजगार विभागाचं नेतृत्व करत होते संतोष भुवड सर आणि मला वाटतं चैतन्य कल्याणपूर सर त्यावेळेस आपले हेड होते.
आज काही कामानिमित्त त्यांना येता येत नसलं तरी सुद्धा या दोन्ही माणसांनी आपल्यासाठी खूप वेळ दिलेला आहे, या रोजगार विभागासाठी खूप वेळ दिलेला आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून आजवर जवळपास 750पेक्षा जास्त युवक युवती या गेल्या 11 10 वर्षामध्ये मुंबईतल्या सगळ्यात 5 स्टार म्हणणाऱ्या जाणाऱ्या हॉटेल्समध्ये काम करत आहेत. त्यातले काही युवक युवती आज मुंबई बाहेरच्या देशभरातल्या 5 स्टार हॉटेलमध्ये काम करत आहेत, तर काही मुलं ही आपल्या इंडियाच्या बाहेर असणाऱ्या हॉटेल्समध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीनं काम करत आहेत. या ठिकाणी एक पहिला स्लॉट लावला जाणार आहे. तो मुलगा अतिशय साध्या सरळ भाषेत सांगायचं तर वेटरचं काम करणारा मुलगा आज जयपूरमधल्या हॉटेलमध्ये काम करतो आहे, गणेश कांबळे, आणि जयपूरहून आज तो मुंबईत आहे. म्हणजे अशी खूप सारी मुलं आहेत ज्यांनी आपलं स्वतःचं करिअर घडवलेलं आहे आणि हे करिअरचं संधीचं दार उघडणारी संस्था म्हणजे YCA परिवर्तन संस्था, खेरवाडी, बांद्राच्या खेरवाडीमध्ये यांचं ऑफिस आहे आणि तिथून ही संस्था स्वतःचा कारभार चालवते आहे. आणि आज आपल्यासमोर तेवढ्याच ताकदीनं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असताना तुम्हा आम्हाला आणि विशेषतः तळागाळातल्या सगळ्या युवक युवतींना वेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभी करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, तुमच्याकडून एकही रुपया न घेता हे अविरतपणे काम करतात. ज्या कोर्ससाठी कमीत कमी 3 ते 3.5 लाख रुपये लागतात, तोच कोर्स तुम्हाला एकही रुपया न घेता तुमच्याकडून करून घेत तुम्हाला अतिशय चांगली नोकरी लावून देण्यापर्यंत सगळं काम ही सगळी मंडळी करत असतात आणि म्हणून ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. कुणबी युवाचे जे काही 9 विभाग आपले काम करत आहेत त्यातला अत्यंत महत्त्वाचा विभाग म्हणजे कुणबी युवा रोजगार विभाग. आणि या रोजगार विभागातून दरवर्षी आपण अशा मुलांचं सेमिनार भरवत असतो आणि ही मंडळी जेव्हा आम्हाला सांगतात त्यावेळेस आपण अगदी व्यवस्थितरित्या नियोजन करतो. आपण जास्त मुलांना न घेता अगदी कमीत कमी मुलांनाच घेऊन काम करत असतो, जेणेकरून आलेल्या सगळ्या मुलांना संधी मिळेल. हा आमचा त्यामागे असलेलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट असतं. आजच्या कार्यक्रमासाठी खास वेळात वेळ देऊन ही सगळी मंडळी आलेली आहेत आणि अशा मंडळींना सुद्धा छोटीशी शाल देऊन त्यांचं सन्मान करणं हे आपलं आणि अर्थात आपल्या संस्थेचं उद्दिष्ट ध्येय असतं, त्याचबरोबर कर्तव्य असतं. आणि या कर्तव्य भावनेतूनच आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले भवानी सर. भवानी सरांचा आपण शाल आणि पुस्तक देऊन सन्मान करतो आहोत. मी वणे सरांनाच विनंती करतो, वणे सर तुमच्या हस्ते आपण हा सन्मान करावा. भवानी सर.
तुमच्यासाठी कधीही रात्री अपरात्री केव्हाही काम करणारं हे व्यक्तिमत्व आहे भवानी सर. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे यांच्यासाठी. अतिशय साध्या सरळ सोप्या भाषेत मराठीत बोलण्याचा प्रयत्न करतात नेहमी आपल्याशी. त्याच्यानंतर सुजना मॅडम, मंगेश सर, सुजना मॅडम यांचा सुद्धा आपण सन्मान करावा. आणि त्याचबरोबर चेतन सुतार सर, पोचते का सर? चेतन सुतार सरांचा आपण सन्मान करा. कुणबी युवाच्या प्रत्येक कार्यक्रमात आमच्या पाठीशी नेहमीच हक्कानं उभं राहणारं आमचं नेतृत्व आहे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण शिकतो आहोत, थोडंसं चुकतो आहोत, परंतु प्रत्येक क्षणी ज्याने आम्हाला सांभाळून घेतलेलं आहे आणि प्रत्येक कार्यक्रमात सांभाळून घेत असतात, असे कुणबी समाज संघाचे जनरल सेक्रेटरी मुंबई, मुंबई उपनगर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर अशा 7 जिल्ह्यांचे जनरल सेक्रेटरी अर्थातच माननीय वणे साहेब, वणे साहेबांचा सुद्धा आपण शाल आणि पुस्तक देऊन सन्मान करतो आहोत. माननीय मंगेशजी सानप सर, आपण सरांना शाल आणि पुस्तक देऊन सरांचा सन्मान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
उन्नती संघ मुंबई या आपल्या संस्थेच्या ज्या संलग्न मंडळ आहे त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण समाज जागृतीचं काम करणारं युवक मंडळ अर्थात कुणबी युवा, या युवांच्या माध्यमातून उपस्थित असलेले सर्व निमंत्रित मंडळी, मान्यवर मंडळी, आपल्याला प्रबोधन करणारे सर्व मान्यवर, कुणबी युवाचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित या ठिकाणी असलेले ज्यांना खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं करण्याची उमेद बाळगलेले युवक, आपणा सर्वांना जय कुणबी. मी फक्त 2 मिनिटं बोलतोय. कुणबी समाजोन्नती संघ ही मातृसंस्था अखंड कोकणातील कुणबी समाजाचं नेतृत्व करणारी 1920 साली स्थापन झालेली, म्हणजे ज्यावेळी आपला भारत देश स्वतंत्र झालेला नव्हता अशा वेळी समाजाचे महनीय असे व्यक्तिमत्व माळी गुरुजी यांनी या संघटनेची ज्यांना वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलनं, सभा संमेलनं, अधिवेशनं या माध्यमातून समाजजागृतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. आज या संघटनेच्या आधिपत्याखाली रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई, बृहन्मुंबई या कार्यक्षेत्रामध्ये बसलेल्या जवळजवळ 140 तालुका आणि विभागीय शाखा आज काम करत आहेत. वतीने मुलुंड या ठिकाणी समाजातील उच्च शिक्षित मुलांसाठी, जी ग्रामीण ठिकाणी राहणारी मुलं आहेत आणि त्यांना मुंबईच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था नाही, अशांना आपण वसतिगृह बांधलेलं आहे. तळमजला अधिक 6 माळ्याची अशी भव्यदिव्य इमारत 14 जानेवारी 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते या वसतिगृहाच्या इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे. 100 विद्यार्थी त्या ठिकाणी राहू शकतील अशा तऱ्हेची व्यवस्था आहे. साधारणपणे एका रूममध्ये 3 ते 4 विद्यार्थी त्यांना त्या ठिकाणी म्हणजे स्वतंत्रपणे त्या रूममध्ये संडास बाथरूमची व्यवस्था आहे, म्हणजे प्रसाधनगृहाची व्यवस्था आहे. त्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी त्या रूममध्ये स्वतंत्र कपाट वस्तू ठेवण्यासाठी रायटिंग टेबल आणि याशिवाय आंघोळीसाठी गिजर बाथरूममध्ये अशा तऱ्हेने अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज अशा या वसतिगृहाची इमारत आपण बांधलेली आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहे, उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा आहे. या वसतिगृहाची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी. जे विद्यार्थी या वसतिगृहासाठी प्रवेश घेऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांना प्रति महिना 2500 रुपये प्रवेश फी त्या ठिकाणी आकारणी जाईल. एकंदर 6 महिने किंवा वर्षाची एकत्रित वर्गणी आपली प्रवेश प्रक्रिया ही रक्कम त्या ठिकाणी त्याला भरावी लागेल. आणि आपण ज्या इमारतीमध्ये आज हा कार्यक्रम घेतो या इमारतीमध्ये सुद्धा या पोटमाळ्यावरती साधारणपणे 20 विद्यार्थ्यांचे एक वसतिगृह अनेक वर्षापासून या संस्थेच्या वतीने चालवलं जात आहे. या वसतिगृहामध्ये शिकलेले अनेक विद्यार्थी आज उच्च शिक्षित होऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज चांगल्या तऱ्हेने त्यांनी आपला नावलौकिक कमवलेला आहे. वेगवेगळ्या पदावरती त्यांनी त्या ठिकाणी काम करतायत. या संस्थेच्या वतीने जी कुणबी बँक आहे त्या बँकेचे सध्या असलेले जे मॅनेजर आहेत, आपले डायरेक्टर आहेत, तर ते सुद्धा या वसतिगृहामध्ये शिकले विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थी या संघाचे अध्यक्ष झाले, पदाधिकारी झालेले आहेत. आणि या वसतिगृहामध्ये मोजक्याच अशा 20 विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी प्रवेश देतो. या विद्यार्थ्यांकडून प्रति महिना फक्त 500 रुपये सामुदायिक पद्धतीने हे विद्यार्थी एका रूममध्ये राहतात. स्वतः सर्व फक्त जेवणाची व्यवस्था मुलुंड आणि परेलच्या विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे करावी लागते. मुलुंडला आपण त्या ठिकाणी कॅन्टीन आणि इतर सोयी सुविधांचे त्या ठिकाणी हॉल बांधलेला आहे. त्या हॉलच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रबोधन देण्याचं, प्रशिक्षण देण्याचं काम करणार आहोत. तर समाजातील गरजवंत विद्यार्थ्यांनी या संधीचा, समाजाने ही संधी उपलब्ध करून दिली, तिचा आपण लाभ घ्यायचा आहे. समाजामध्ये आपण जे असे विविध कार्यक्रम घेतो त्या पाठीमागचा उद्देश आहे की आपल्या समाजाला इतर उच्च शिक्षित आणि प्रगल्भ अशा समाजाच्या बरोबरीने आपल्या समाजातील विद्यार्थ्यांना, तरुणांना पुढे नेण्याची ही संधी सामाजिक संघटनेने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यातलाच हा एक आजचा कार्यक्रम आहे. सर या ठिकाणी आहेत. हजारो विद्यार्थी त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. आणि महत्त्वपूर्ण बाब, मी बोलता बोलता मगाशी सरांशी बोलताना त्यांनी अनेक समाजातल्या विद्यार्थ्यांना आज देशात परदेशात चांगल्या तऱ्हेने पंचतारांकित हॉटेलामध्ये नोकरीचा जॉब प्राप्त करून दिलेला आहे. अगदी एक साधं उदाहरण सांगेन मी. माझ्याच नात्यातला आणि दापोली तालुक्यातला एक विद्यार्थी अमोल घडवले, त्याने अशाच कार्यक्रमातून प्रशिक्षण घेतलं. सरांनी त्याच्या पुढं प्रशिक्षण दिलं आणि दुबईला जवळजवळ तो आज 10 वर्ष त्या ठिकाणी होता आणि फार सेटल झालेला विद्यार्थी आहे, गरीब विद्यार्थी. आणि आज तो लीलावती हॉस्पिटलमध्ये, म्हणजे दुबईवरून तो इकडे आला परत इंडियामध्ये आणि लीलावती हॉस्पिटल आपल्या हॉटेलमध्ये, चांगल्या तारांकित हॉटेलमध्ये, एअरपोर्टच्या बाजूलाच हे हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आज तो परत जॉब करतोय. इथं आल्यानंतर सुद्धा त्याला चांगला जॉब मिळालेला आहे, अमोल घडवले. तर याच कार्यक्रमाची ही देण आहे. म्हणजे आज तुम्ही जर खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचं महत्व समजून घेतलं तर पुढे नेण्याचं काम ही सगळी टीम आहे ते आपल्याला करणार आहे. आपण निश्चित याचा फायदा घ्यावा. सर्व विद्यार्थ्यांना, या आलेल्या सभागृहामध्ये बसलेल्या होतकरू आणि प्रतिभावंत अशा विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी. धन्यवाद.
लागेल, नक्की कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागेल? आहेत ना तुमचे सुद्धा प्रश्न? अरे हो की नाही? बरोबर करायचं किती जणांना? चला, म्हणजे सगळ्यांनाच करायचं.
ओके, उस 3 हफ्ते के करिकुलम ट्रेनिंग में हम लोग, हमारे जो ट्रेनर है वो डिपार्टमेंट्स के बारे में इंफॉर्मेशन, फिर हम है ना, सो ये 3 वीक्स का जो करिकुलम, प्राइवेट इंटर्न्स की बात करें, फीस, वो बच्चे 3 साल कॉलेज जाते हैं, 3 इयर्स वो लोग करते हैं कॉलेज में, लेक्चर्स अटेंड करते हैं, एग्जाम्स देते हैं. सेकेंड ईयर में उनका इंटर के माध्यम से है, तो वो शॉर्ट ड्यूरेशन है, 3 वीक्स का ही रहता है. एंड जो लाइक डिपार्टमेंट्स के बारे में जानकारी है, जो ग्रूमिंग सेशंस हम बोलते हैं, सॉफ्ट स्किल्स, एक बात करने का तरीका, मैपिंग करते हैं, होटल्स ढूंढते हैं जहाँ पे हम बच्चों को प्लेस कर सकते हैं. Hyatt, Marriott, Taj and there are more, और भी प्रॉपर्टीज हैं. सो लोकेशन के हिसाब से, स्टूडेंट के लोकेशन के हिसाब से हम मैपिंग करते हैं, देखते हैं कि हर एक स्टूडेंट को हम कहाँ पे लगा सकते हैं, है ना? क्योंकि हम भी नहीं चाहते हैं कि आप लॉन्ग डिस्टेंस ट्रैवल करो, दूर जाओ ट्रेनिंग, नाइट शिफ्ट ऑल्सो. वो गर्ल्स के लिए ट्रेनिंग के दौरान नाइट शिफ्ट नहीं दिया जाता है. अगर वो लड़की कंफर्टेबल है तो ही उसको नाइट शिफ्ट दिया जाता है, बट उसके अलावा शिफ्ट्स के लिए कंफर्टेबल होना is a must, क्योंकि होटल है, ऑलवेज ऑपरेशंस बिजी रहता है, चलता रहता है, स्पेशली ड्यूरिंग वीकेंड्स. जैसे सैटरडे संडे फिक्स्ड ऑफ नहीं होता है, क्योंकि तभी गेस्ट क्राउड बहुत रहता है. सर ने बताया आपको चार departments. First one is front desk, इसको रिसेप्शन भी बोलते हैं. जैसे कोई गेस्ट होटल में आता है, गेस्ट का चेक इन चेकआउट्स देखना, गेस्ट अगर होटल में कॉल करता है, कुछ room booking, business meetings, birthday parties, वहाँ पे ट्रे लेके सर्विस स्टाफ खाना सर्व करते हैं, खाना ड्रिंक्स सर्व करते हैं. ओके, होटल में बैंक.
मी दिनेश डोंगरे आहे. मी इथे माझं गाव आहे आंबेत, भोंडणवाडीची आहे मी आणि माझं ग्रॅज्युएशन सगळं कंप्लीट झालेलं, बट मला पुढच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज भेटल्या नाही, म्हणून माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून मी इथे ह्याच इकडे पहिल्यांदा आलेली, याच मीटिंग म्हणजे मी इकडेच बसलेली तुमच्यासारखीच. आणि आता मी सुरुवात केली इथे बँड्राला जाऊन. तिकडे माझी ट्रेनिंग झाली, सॉफ्ट स्किल झाले माझे. त्याच्यानंतर पुढे जाऊन हॉलिडे इनमध्ये मी ट्रेनिंग केली.
फ्रंट ऑफिसच्या डिपार्टमेंटमध्ये. आता त्याच्यानंतर पुढे मी IBIS Thane, जिथे मी राहते त्याच्या 15 मिनिटावरतीच हॉटेल आहे, तिथे मी पहिले माझी 6 महिन्याची ट्रेनिंग पूर्ण केली, ज्याच्यामध्ये मला 2 महिने फ्रंट ऑफिस सर्व्हिस आणि 2 महिने हाऊसकीपिंग आणि 2 महिने किचन असे 6 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये मी माझं ट्रेनिंग कंप्लीट केलं. त्याच्या पुढे मला ऑन जॉब ट्रेनिंग म्हणून हॉटेलमधूनच एक कॉल आला आणि त्यांनी मला विचारलं की तू पुढे कंटिन्यू करू शकतेस का. तर त्या ह्याच्यानंतर मी आता सर्व्हिस डिपार्टमेंटमध्ये आहे. सर्व्हिस, फ्रंट ऑफिस आणि बँकवेट्स हे तिन्ही पण डिपार्टमेंटमध्ये मी काम करते. सो त्यासोबतच मी बार अटेंडरसुद्धा आहे. मी बारचे जे ऑर्डर्स आहेत ते सगळे काढते, परत फूड सर्व करते, मी फ्रंट ऑफिसमध्ये रिसेप्शनवरती काम करते, बँकवेटचे इव्हेंट्स पण बघते. तर मला एवढंच म्हणायचं आहे की जेवढे आता तुम्हाला जितकं भेटतंय ते सगळं जास्तीत जास्त अनुभवा आणि जितकं तुम्हाला भेटतंय त्याचं कसं सोनं करता येईल हे बघा, कारण की ही अपॉर्च्युनिटी कधीच कोणाला भेटणार नाही. मी पण एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये आहे. माझे वडील डायमंड मार्केटमध्ये BKCमध्ये काम करतात, पण त्यांच्या एका इन्फॉर्मेशनमुळे किंवा एका काय बोलतात एक लाईफ चेंजिंग अपॉर्च्युनिटी भेटली मला, जी मी कधीच विचार नव्हता केला. हे सगळं जे मी खरं तर बँकिंग आणि इन्शुरन्सची ग्रॅज्युएट असून पण ह्या इंडस्ट्रीमध्ये म्हणजे एक खूप मोठं डिसिजन होतं माझं, पण मला असं वाटतं की चांगलं डिसिजन घेतलं. आणि पुढे जाऊन मला हॉटेलमधून हे पण सांगण्यात आलं आहे की ही 1 वर्षाची ट्रेनिंग संपल्यानंतर डायरेक्ट जॉबमध्ये घेणार आहेत. पण जे आपण हे एक्सपिरियन्स करतो, ही ट्रेनिंग, हे सगळं खूप गरजेचं आहे. आपली लाईफ चेंज होते जेव्हा आपण गेस्टसमोर, जे मी पहिल्यांदा जेव्हा इथे हॉटेलमध्ये घुसली तेव्हा मी गेस्टसमोर काय मी जे मला शिकवत होते त्यांच्याशी पण डोळे असं भेटवायचं तेव्हा हे नव्हतं माझ्यामध्ये. आणि आता तुमच्या सगळ्यांसमोर जे बोलायची ताकद आहे, ती पर्सनॅलिटी जी घेतली आहे ती सगळी या हॉटेल इंडस्ट्रीनीच मला दिली आहे. तर एवढंच सांगेन की जे तुम्हाला भेटतंय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं तिथे राहणं. बरेच मी माझे स्वतःचे कलिग्स बघितले जे अर्ध ट्रेनिंग सोडून गेले. माझी स्वतःची एक चुलत बहीण होती, ती तिच्या फॅमिली रिझन्समुळे कंटिन्यू करू शकली नाही, पण मला ती ऑपॉर्च्युनिटी भेटली आणि मी त्याचा पूर्णपणे लाभ घेतला. तसंच तुम्हालाही मी सांगते की जसं तुम्ही हॉटेलमध्ये घुसाल, जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की हे सगळ्या गोष्टी खूप आपल्याला असं खूप वाटतं की गेस्ट खूप हे असतात ते असतात, पण नाही, खूप फ्रेंडली नेचर असतो. जे स्टाफ असतो ते सुद्धा फ्रेंडली असतं. जेव्हा तुम्ही गेस्टसोबत इंटरॅक्ट करता तेव्हा तुम्हाला कळतं की ते आणि आपण काय वेगळं नसतं. आम्ही आता ज्या हॉटेलमध्ये मी काम करते कम्प्लिटली कॉर्पोरेट हॉटेल आहे.
सगळे बिझनेस मीटिंग्स, इव्हेंट्स असतात. आता जसे बाकीचे हॉटेल्स आहेत ते सगळे हॉलिडे म्हणजे वॅकेशन हॉटेल्स असतात, पण हा खूप ऑपोजिट आहे. इथे मंडे टू थर्सडे जे वर्किंग डेज असतात तेव्हा खूप रश असते आणि विकेंड्सला फक्त जे रेस्टॉरंट्स असतात ते बिझी असतात. तर बँकवेट इव्हेंट्स वगैरे म्हणायला गेलात तर कॉन्फरन्स रूम्स असतात, इव्हेंट्स असतात, वेडिंग इव्हेंट्स असतात. कॉर्पोरेट हॉटेल असलं तरी वेडिंग इव्हेंट्स येतात, परत कॉन्फरन्स मीटिंग्स येतात. जे मी माझ्या वडिलांकडून ऐकलेल्या गोष्टी आहेत ते सगळ्या आता गोष्टी मी हँडल करते आणि 50-50, 100-100 लोकांचे इव्हेंट स्वतः मी एकटी हँडल करते आणि तेवढी जबाबदारी माझ्यावरती हॉटेलनी दिली ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर तुम्हा लोकांना जितकं जमेल तितकं या गोष्टीमध्ये पूर्ण डोकं तुमचं सगळं ऑनेस्टी, तुमचं जेवढं काही तुमचं जेवढी ताकद आहे सगळी लावून टाका, कारण की ही ऑपॉर्च्युनिटी परत कधी मिळणार नाही. So thank you.